दोन हजार बावीस दोन हजार बावीसमध्ये मी एक ठरवलं होतं, यावर्षी मी काहीतरी बदलणार, काहीतरी करणार. मी एकदम मोटिवेटेड होते. Gym, diet, meditation. पण एक महिना झाल्यावर सगळं थांबलं. का? कारण मी मोठ्या बदलांचा विचार करत होते, पण छोट्या सवयींकडे दुर्लक्ष केलं. मग मी वाचलं Atomic Habits आणि मला समजलं, यशाचा खरा रहस्य म्हणजे मोठ्या संकल्पना नाहीत किंवा मोठे संकल्प करणं हेही नाही, तर छोट्या छोट्या सवयींमध्ये आहे. JemsClear असं म्हणतात, "You do not rise to level your goals, you fall to the level of your systems." मनातलं रिझॉल्युशन चालत नाही, दैनंदिन रुटीन चालतं. आपण जर दररोज एक टक्का सुधारलो, तर वर्षाच्या शेवटी आपण सदोतीस पटीनं अधिक प्रभावी ठरतो. यशस्वी लोक काही खास नसतात, विशेष नसतात. ते फक्त चांगल्या सवयी बनवतात आणि त्या सोडत नाहीत. उदाहरणार्थ, दोन विद्यार्थी नीटसाठी अभ्यास करतायत. एक पहिला मोठी टार्गेट लिस्ट बनवतो, तर दुसरा दररोज तीन तास शिस्तबद्ध अभ्यास करतो. वर्ष संपेपर्यंत कोण पुढे जाईल? दुसरा. कारण त्यानं सवय तयार केली आहे. Atomic Habits सांगतं, "Focus on the identity you want to become." मी विद्यार्थी आहे नव्हे, मी शिस्तबद्ध विद्यार्थी आहे. शिस्तबद्ध ही एक आयडेंटिटी आहे. हा आयडेंटिटी चेंज सर्वात शक्तिशाली आहे. या पुस्तकात चार नियम आहेत, जे कोणतीही सवय तयार करतात.
एक, मेक it obvious. तुमचं ध्येय समोर ठेवा. दोन, मेक it attractive. सवयीला चांगल्या भावनेशी जोडा. तीन, मेक it easy. सुरुवात लहान लहान पायरीने करा. आणि चार, मेक it satisfying. लगेच आनंद मिळेल असं बघा. हे नियम केवळ सवयींसाठीच नाही, तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. या पुस्तकाने माझ्या सवयी पूर्णपणे बदलल्या आहेत. मी दररोज लिहायला लागले, मेडिटेशन करते आणि कन्सिस्टन्सी ठेवते. Atomic Habits वाचण्याचा माझा अनुभव तुम्हालाही घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही ॲफिलिएटेड लिंक आहे. तुम्ही खरेदी केल्यास मला थोडा सपोर्ट मिळेल, पण तुमचं यशच खरं बक्षीस आहे. आजपासून तुमचं आयुष्य बदलू शकतं. पण एक मोठा निर्णय नव्हे, तर लहान लहान पाऊल घ्या आणि त्याला सवय बनवा. उद्या योगा सुरू करू नका. आज पाच मिनिटं स्ट्रेचिंग करा. उद्या स्टडी फाईव्ह आवर ठरवू नका. आज वीस मिनिटं कन्सिस्टंट राहा. तुमचं भविष्य तुमच्या आजच्या सवयींवर अवलंबून आहे. Subscribe करा, कारण पुढच्या भागात आपण four laws of behaviour change सविस्तर पाहणार आहोत. कमेंट करा, तुमची कोणती सवय बदलायची आहे.